नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी तुम्ही ज्या महिलांचे अर्ज केले आहे त्या महिलांचे अर्ज अजूनपर्यंतही तुम्हाला जर पेंडिंग दाखवत असेल तर तुम्ही फॉर्म भरतावेळी काहीतरी चुकी केलेली आहे तर तुमचा फॉर्म हा बादही होऊ शकतो. तर तुमचा फॉर्म दुरुस्त कसा करायचा, त्याचबरोबर तुम्ही काय चूक केलेली आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे समजून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, फॉर्म दुरुस्त कसा करायचा व तुम्ही काय चूक केली आहे हे आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला नारी शक्ती दूत हा ॲप तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. हा ॲप ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तर यामध्ये तुम्हाला केलेले अर्ज यामध्ये जायचं आहे. केलेले अर्ज यामध्ये गेले की तुम्ही जे फॉर्म भरले होते ते फॉर्म तुम्हाला इथे दिसून येईल. तरी ते तुम्ही काय चूक केलेली आहे हे इथे बघू शकता. तुम्ही हा फॉर्म ओपन करा आणि त्यामध्ये तुम्ही फॉर्म भरतावेळी डॉक्युमेंट जेव्हा तुम्ही अपलोड केलेले आहे त्यामध्ये आधार कार्डची फक्त पुढचीच बाजू तुम्ही अपलोड केली आहे. तर इथे बघू शकता तुम्ही इथे आधार कार्ड कसं अपलोड करण्यात आलं आहे. तर इथे आधार कार्ड हे दोन्ही बाजू इथे अपलोड करण्यात आलेले आहे. त्यानंतर तुम्ही ज्या महिलांचे 15 वर्षाचे रेशन कार्ड आहे तर त्या ठिकाणी त्या महिलांनी रेशन कार्ड अपलोड केले आहे, परंतु तुम्ही त्या महिलांचे सुद्धा फक्त फ्रंट पेज किंवा बॅक पेज एकच बाजू ही अपलोड केली आहे. त्यामुळे तुमचा फॉर्म अजूनपर्यंतही पेंडिंगमध्ये दाखवत आहे. तर तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट हे स्कॅन करून व्यवस्थितपणे स्कॅन करून घ्यायचे आहे. त्यानंतर काही जणांनी फॉर्म भरता वेळेस महिलाचा हा पासपोर्ट फोटो इथे अपलोड केलेला आहे, तर तोही फॉर्म बाद होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला तिथे आता एक नवीन ऑप्शन देण्यात आलेला आहे. वरती तुम्ही बघू शकता एडिट हा ऑप्शन देण्यात आलेला आहे. तर तुम्हाला एडिट या ऑप्शनवर क्लिक करून तुमच्या फॉर्ममध्ये दुरुस्ती करायची आहे. तर तुम्ही महिलेचा जर पासपोर्ट फोटो अपलोड केला असेल तर एडिट या ऑप्शनवर क्लिक करा. तर इथे तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे, तुम्ही ते वाचू शकता, भरलेल्या अर्जामध्ये फक्त एकदाच बदल करता येईल. तर याला ओके म्हणा. तुम्ही जे काही तुमची चूक झाली आहे ती आता एकदाच तुम्हाला ही क्लिअर करून घ्यायची आहे, अन्यथा तुम्हाला परत यामध्ये चान्स मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही खाली जाऊन तुमची जी चूक झालेली आहे ती तुम्हाला आता इथे सुधारून घ्यायची आहे. इथे तुम्हाला आधार कार्डचे दोन्ही बाजू अपलोड करायचे आहे. तर या तुम्ही डायरेक्टली कलर झेरॉक्ससुद्धा मारू शकता एका पेजवर, किंवा हे आधार कार्ड कसे जोडायचे याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तुम्ही त्यावरही क्लिक करून तुम्ही आधार कार्ड तुमचे असे जोडू शकता.
त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही महिलेचे रेशन कार्डची एक बाजू जोडली आहे त्या ठिकाणी तुम्हाला दोन्ही बाजू अपलोड करायची आहे. त्यानंतर इथे जो महिलेचा पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्ही अपलोड केला आहे तो तुम्हाला लाईव्ह फोटो इथे अपलोड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर माहिती अपलोड करा हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर हमीपत्र ॲक्सेप्ट करून तुम्हाला इथे माहिती अपलोड करा या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या मोबाईलवरती एक OTP जाईल, तो OTP टाकून तुम्ही ते हा फॉर्म सबमिट करू शकता. तर तुमचा फॉर्म हा सबमिट झाल्यानंतर तुमचा काही दिवसातच तुमचा फॉर्म हा अप्रूव्ह होईल. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर महिलांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.